या व्हिडिओमध्ये मी CSC केंद्र कसे सुरू करावे याबाबत पूर्ण माहिती दिली आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भारत सरकारच्या डिजिटल इंडिया मोहिमेअंतर्गत C S C common service centre ही योजना ग्रामीण व शहरी भागातील नागरिकांना विविध शासकीय व खाजगी सेवा एकाच ठिकाणी उपलब्ध करून देते. जर तुम्ही CSC केंद्र सुरू करू इच्छित असाल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. CSC म्हणजे कॉमन सर्व्हिस सेंटर. हे एक डिजिटल सेवा केंद्र आहे, जिथे नागरिकांना आधार, पॅन, उत्पन्न दाखला, जात प्रमाणपत्र, पासपोर्ट, सरकारी योजना, बँकिंग सेवा, विमा, रेल्वे तिकीट बुकिंग, शैक्षणिक सेवा इत्यादी उपलब्ध करून देते. पात्रता: किमान अठरा वर्ष वय असणे आवश्यक आहे. किमान दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. M S C I T किंवा बेसिक कम्प्युटर ट्रेनिंग असणे आवश्यक. आधार कार्ड किंवा पॅन कार्ड असणे आणि बँक पासबुक असणे आवश्यक आहे. शंभर स्क्वेअर फुटाची खोली असणे आवश्यक आहे. आवश्यक उपकरणे: संगणक किंवा लॅपटॉप, किमान दोन जी बी रॅम असावी, त्यात इंटरनेट कनेक्शन असावं, प्रिंटर असावे, इंकजेट किंवा लेजर प्रिंटर चालेल, स्कॅनर डॉक्युमेंट स्कॅन करण्यासाठी, webcam, biometric device U I D A I द्वारा मान्यता प्राप्त असावा, यू पी एस सतत वीज पुरवण्यासाठी. CSC registration कसे करा? Register dot C S C dot G O V dot इनवर जाऊन वेबसाईटवर भेट द्यावी लागेल. Apply as V L E, village level आंटरप्रिनियरवर click करा. आधार क्रमांक, mobile number, email I D, जन्मतारीख व इतर तपशीलची माहिती भरा. ई के वाय सी व्हेरिफिकेशन करा आधार व ओ टी पीद्वारे. व्यक्तिगत माहिती, बँक तपशील, केंद्राचा पत्ता व उपकरणाची माहिती द्या. सर्व दस्तावेज अपलोड करा. फोटो, बँक पासबुक, शैक्षणिक प्रमाणपत्र, दहावीच्या पत्त्याचा पुरावा. सबमिट केल्यावर तुम्हाला application reference number A R N मिळेल. नोंदणीची प्रक्रिया: तुमची माहिती तपासली जाईल. यशस्वी झाल्यास डिजिटल सेवा पोर्टलवर लॉग इन I D व पासवर्ड मिळेल. त्यानंतर तुम्ही CSC सेवा सुरू करू शकता. CSC केंद्रात मिळणारे काही महत्त्वाच्या सेवा: आधार सेवा, आधार अपडेट, नाव बदल, फोटो बदल, जात प्रमाणपत्र, उत्पन्न, रहिवासी, non creamy layer, bank D B T, mini statement, A E P S, विमा, प्रधानमंत्री सुरक्षा विमा, जीवन ज्योती योजना, टपाल सेवा, speed post, parcel, light bill, पाणी bill, mobile recharge, cash booking, शैक्षणिक सेवा, डिजिटल साक्षरता, रेल्वे सेवा, ticket booking, I R C T C agent, P M Kisan, Shram card, pan card. खर्च संगणक व उपकरणासाठी तुम्हाला साठ ते सत्तर हजार रुपये लागेल, कमी पण लागू शकतात. इंटरनेट व फर्निचरसाठी तुम्हाला दहा ते पंधरा हजार रुपये लागू शकतात. कमाईचे स्रोत: आधार अपडेट, प्रमाणपत्र कोणत्याही प्रकारचे, bank A E P S, PAN card व पी एम किसान व पी एम योजना यांचे फॉर्म भरून चाळीस ते पन्नास हजार रुपये इन्कम होऊ शकते. महत्त्वाचे टिप्स: CSC सुरू करताना कोणत्याही एजंटला पैसे देऊ नका. नोंदणी फक्त अधिकृत वेबसाईटवरूनच करा. Village level entrepreneur V L E बनून तुम्ही तुमच्या गावात डिजिटल क्रांती घडवू शकता. Thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish over.